बातमी आहे बीड शहरातील प्रमुख जो रस्ता आहे धानोरा रोड, या धानोरा रोडच्या संदर्भातील धानोरा रोडवरती प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. मागील काही वर्षापासून स्थानिकचे जे आमदार असतील, खासदार असतील किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री असतील यांचं पूर्णपणे या रस्त्याकडे दुर्लक्ष आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या रस्त्यावरती महत्त्वाच्या 3 शाळा आहेत. खूप मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी संख्या या शाळेमध्ये आहे आणि ये जा करण्यासाठी पालकांचे, विद्यार्थ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हाल होताना दिसत आहेत. आणि आज ही परिस्थिती खूप दिवसापासून असल्यामुळे या ठिकाणी स्थानिकचे जे नेते मंडळी आहे किंवा सामाजिक कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते आहेत यांनी या ठिकाणी एक आंदोलन सुरू केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आणि ठाकरे सेनेचे जे ठाकरे गटाचे जे शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत यांनी या ठिकाणी मिळून खूप मोठ्या प्रमाणावर आंदोलन चालू केलेलं आहे. या खड्ड्यात जे पाणी साचलेलं आहे, पाण्यात बसून हे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन कव्हर करण्यासाठी आपले प्रतिनिधी गोविंद बारगजे सर या ठिकाणी गेलेले आहेत. हे आंदोलन तुम्ही पहा आणि हे जर आंदोलन करून सुद्धा जर हा रस्ता दुरुस्त केला जात नसेल तर आम्ही भविष्यात खूप याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन उभा करू असा त्यांनी इशारा दिलेला आहे.
कारण की तुम्हाला जर वाटत असेल की मी तलावाच्या आजूबाजूला कुठं उभं राहिलेलो असेल तर असं मुळीच नाही. आज आपण विकसित देश किंवा विकसनशील देश या पद्धतीने आपण पाहत आहोत किंवा आपला देश हा विकासाच्या मार्गावर चाललेला आहे, परंतु आजही आपल्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत ह्या मूलभूत गरजा जर पूर्ण होत नसतील तर आपण विकसनशील किंवा विकसित देश आहोत किंवा आपली इकॉनॉमी 4 नंबरला गेली असं कशावरनं म्हणायचं.
तिकडं थांबायचं मध्ये मध्ये थांबव.
आज तुम्हाला मी अशी अवस्था दाखवणार आहे ती पाहून नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये दुःख वाटेल.
हा हा, तिथं थांबव ना मग. या.
आज मी बीड शहरामधील एक मुख्य रस्ता आहे, तो मुख्य रस्ता आहे धानोरा रोड.
बस.
या धानोरा रोडला कमीत कमी 5 ते 6 महाविद्यालय आहेत, त्यानंतर प्राथमिक विद्यालय 3-4 आहेत आणि काही इंग्लिश स्कूल आहेत 5 ते 6.
हा हा,
त्याचबरोबर या ठिकाणी अनेक व्यावसायिक आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी 8 ते 10 गुरुकुल आहेत. आणि या रस्त्याची अवस्था जी आहे ती अवस्था जर पाहिली आणि अवस्था आणि या वाहनं जे जातात येतात त्यांना किती या ठिकाणी हाल सहन करावे लागतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे.
बॅनर.
तर चला आपण पाहूया. या ठिकाणी आमचा हा धानोरा रोडचा रस्ता आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा एकच खड्डा नाही तर या ठिकाणी असे अनेक, आता हे पहा तुम्ही, हे नागरिक जे आहेत यांना वाहनांची किती कसरत करावी, तारेवरची कसरत करावी लागत आहे चालत असताना. या ठिकाणी या पूर्ण खड्डेच तुम्हाला झालेले पाहायला मिळतील. असे एक दोन किंवा 3 खड्डे नाही तर हा धानोरा रोड जो आहे हा मुख्य नगर रोड जो आहे त्या नगर रोडपासून इकडे शेवटला पालवण चौकापर्यंत तेवढाच खराब आहे. त्याचबरोबर हा मुख्य रस्ता कशासाठी आहे तर हा मुख्य रस्ता यासाठी आहे, रेल्वे स्थानक जे आहे मुख्य रेल्वे स्थानक जे होणार जे झालेलं आहे, पण भविष्यात त्या बस रेल्वे स्थानकाला जाण्यासाठी सुद्धा हाच रस्ता आहे.
ते काय?
आणि यासाठी अनेक अनेक वेगवेगळ्या लोकांनी आंदोलन केलेलं आहे, परंतु त्याला कुठेही आतापर्यंत शासन अथवा प्रशासनाने कुठेही दाद दिलेली नाही. आजही त्यासाठीच या रोडचे अनेक लोक या ठिकाणी आंदोलन करत आहेत आणि तो आंदोलन करत असताना आपण पाहू शकता आज पाण्यामध्ये ते उभे राहिलेले आहेत आणि आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. तुम्ही पहा, इथे सर्व तुम्हाला अनेक नागरिक, त्याचबरोबर अनेक व्यावसायिक या रोडवर जे आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. अनेक व्यावसायिक आहेत, अनेक नागरिक या रस्त्यावर राहणारे आहेत,
नाही कुणाच्या बापाचा,
त्यांच्या हालापेष्टा आपण जाणून घेणार आहोत. हा, या ठिकाणी आपण या रोडवरती राहणारे नागरिक त्याचबरोबर व्यावसायिक यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. यामध्ये विविध पक्षातील अनेक जण या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वांची तळमळ आहे हा रस्ता व्हावा. तर सर्वप्रथम मी तुम्हाला विचारू इच्छितो की या अगोदर तुम्ही या ठिकाणी हा रोड व्हावा यासाठी काय काय प्रयत्न केलेले आहेत?
हा धानोरा रोड असेल, अंकुशनगर रोड असेल, संत नामदेव नगरचा हा भाग असेल, या भागामध्ये बऱ्याच दिवसापासून रस्ता झालेला नाहीये. नेते येतात, इथे उद्घाटन करतात, रिबनी कापतात, आमदार येतात, खासदार येतात, आश्वासनं देतात, परंतु या भागातील नागरिकांना सुविधा कधीही देण्यात आलेल्या नाहीत. पाठीमागील 10 वर्षापासून या रस्त्यासाठी वेगवेगळे आंदोलन होतात, परंतु या आंदोलनाला कधीही दाद देण्याचं काम केले नाही. आणि या भागातील आज नागरिक आणि सर्व समाजसेवक आम्ही मिळून आणि आम आदमी पार्टी मिळून आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत की हे आंदोलन केल्यावर तरी सरकारला जाग येईल आणि ह्या भागातील अंकुशनगर भाग असेल, या संत नामदेव नगर भाग, धानोरा रोड भाग असेल, या भागातील रस्त्याचे काम होतील अशी अपेक्षा आहे.
ही प्रतिक्रिया होती आजचे अंकुश येडे जिल्हाध्यक्ष जे आहेत, त्या अशोक येडे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांची ही प्रतिक्रिया होती. त्यांनी अगदी खंत व्यक्त केलेली आहे. यानंतर आपण अनेक जणांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
नाही, ठाकरे गट.
ठाकरे गट, आमचे लाडके तात्या हे याच्यासाठी यांचाही याच रोडला घर आहे, याच रोडला त्यांचा व्यवसाय आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊ. या रोडबद्दल व्हावा यासाठी तुम्ही अगोदर काय काय केलेलं आहे आणि पुढची तुमची प्रतिक्रिया, पुढे तुम्हाला काय करायचं आहे?
सर्वप्रथम हे आंदोलन कोण्या पक्षाचं नसून हे सर्वसामान्य सर्व जनतेचं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये सर्व समाज बांधव सर्वच मिळून सहभागी झालेले आहेत. या अगोदर कमीत कमी 10 वेळेस आंदोलन केलेले आहेत. उपाध्ये साहेबांनी उपोषण केलेलं आहे. उपाध्ये साहेबांचे म्हणजे शेवटच्या स्टेजपर्यंत त्यांची परिस्थिती इतकी नाजूक झाली होती तरीसुद्धा त्यांनी आंदोलन पाठीमागे घेतलं नाही. परंतु प्रशासनाने त्यांना लेखी आश्वासन दिलं की 8 दिवसाच्या आत तुमचा रस्ता लवकर मार्गी लावू आणि नंतर उपाध्याय साहेबांनी आंदोलन मागे घेतलं, पण त्याला आज एक वर्ष झालं. ते वर्षाची वर्षपूर्ती. सध्याचे पालकमंत्री हे बारामतीचे आहेत. बारामतीचे पालकमंत्री बारामती मॉडेल करण्यासाठी त्यांना पालकमंत्री पद गेलं. मग एका पालकमंत्री आहेत का हे खड्डे जर असे होत असतील, हे काय परिस्थिती आहे? हे लोकांनी जर या खड्ड्यामध्ये अनेक जण पडलेत, अनेक जणांचे हातपाय मोडलेत, अनेक जणांची दुर्दशा झाली, इतकी बेकार अवस्था झाली, तरी सुद्धा जर त्या पालकमंत्र्याला जर जाग येत नसेल, हे लोकांना जर समजा इतके हाल होत असतील तर पालकमंत्री काय कामाचे? हे प्रशासनाने गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन घ्यावं, नाही तर पुढचं आंदोलन हे वेगळ्या प्रकारचं आंदोलन असेल, मग त्यात आमचे बलिदान जरी झाले हरकत नाही, परंतु आम्ही आता माघार घेणार नाहीत. हे आंदोलन आम्ही तडीस लावू. हा रस्ता काही जण सांगतात की प्रशासनाची मान्यता आहे, परंतु या ठिकाणच्या काही व्यक्तींचा मावेजा मिळालेला नाही. ते काम आमचं नाही, मावेजा मिळवून देण्याचं काम हे प्रशासनाचं आहे. प्रशासनाका झोपी गेलं काय प्रशासनाचे? त्यांनी ते मावेजा त्यांना मिळवून द्यावा आणि आमचे रस्ता सुरळीत करून द्यावा. बांधवांना हीच माझी विनंती आहे, रस्ता लवकरात लवकर व्हावा. नाही जर झाला तर पुढचं आंदोलन उपाध्याय साहेब आम्ही सगळे मिळून पुढचं आंदोलन वेगळ्या दिशेने जाईल, परंतु त्याची जिम्मेदारी.